नमस्कार मित्रांनो, माझे नाव स्वामिनी गणेश सेलर. मी आता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भगवान नगर. आज आपण क्षेत्रफळ हा घटक अभ्यासणार आहोत. क्षेत्र क्षेत्र चौरसाचे क्षेत्रफळ. ही आकृती कशाची आहे? हां, ही आकृती चौरसाची, अगदी बरोबर. चौरसाचे सूत्र काय आहे? बाजू वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू. चला आज आता आपण इथे चार चार लिहून घेऊया आणि चारचा वर्ग काढूया. चारचा वर्ग सोळा. चौरसाचे क्षेत्रफळ चौरसाचे क्षेत्रफळाचे उत्तर आलेले सोळा चौरस सेमी. चला आता आयताचे क्षेत्रफळ काढूया. आयताचे सूत्र काय आहे? सूत्र लांबी गुणिले रुंदी. चला, ही लांबी कोणची? लांबी आठ सेमी आहे, रुंदी सहा सेमी आहे. चला आता इथे आठ लिहून घ्यायचे, मध्ये गुणिले चिन्ह तिथे सहा लिहायचे आणि आठचा पाढा सहा पर्यंत म्हणल्यावर आपले उत्तर आपले आपल्या आयताचे क्षेत्रफळाचे उत्तर आलेले आहे अठ्ठेचाळीस चौरस सेमी. चौरसाचे आलेले आहे सोळा चौ चौ चौरस सेमी आणि आयताचे आलेले अठ्ठेचाळीस चौरस सेमी. धन्यवाद.